panchagani येथील bilimoria स्कूलच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये कोपन्ना संघ विजयी ठरला आहे. पाहूयात ही बातमी. bilimoria स्कूलच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये कोपन्ना संघ विजयी झाला असून bilimoria school पाचगणीच्या वतीने घेण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये 13 संघांनी सहभाग घेतला होता. त्यांच्या 40 सामने झाले होते. या संघामध्ये मुंबई, पुणे, सातारा, panchagani आणि विविध देशातील शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. उपांत्य सामना कोपन्ना मुंबई विरुद्ध मुंबई आणि बिलिमोरिया हायस्कूल यांच्या विरुद्ध सातारा जिमखाना असा अंतिम सामना झाला. यामध्ये कोपन्ना मुंबई हा संघ विजेता बनला. आमचे प्रतिनिधी वसीम शेख यांचा हा वृत्तांत.
125 वर्षापासून panchagani इथं वेगळ्या शाळाला आलेले आहेत, बोर्डिंग स्कूल. bilimoria school हे आत्ता 112 वर्ष का 115 वर्ष इथं आहे.
football च्या लिंग भरवल्या जातात
आणि football चे टुर्नामेंट गेले 100 वर्षापासून panchagani भरवले जातात आणि इथं फक्त खेळाच्या प्रेमासाठी हे टुर्नामेंट चालू ठेवलेलं आहेत. आणि बिलिमोरिया शाळेच्या माध्यमातून इथल्या ग्राउंडवर आणि बाहेरच्या टीम्सला बोलवून फक्त प्रेमासाठी, खेळाच्या प्रेमासाठी हे टुर्नामेंट्स घेतलेले गेले.
बिलिमोरिया शाळेच्या माध्यमातून. अच्छा, अजून काय सांगाल तुम्ही या खेळासंदर्भात? काय माहिती देऊ इच्छिता का? काय सांगाल या खेळाच्या संदर्भामध्ये?
ह्यावर्षी आमचे MD Aditi Goradia मेहतानी आपल्या एक्स स्टुडंटसाठी पण ही टुर्नामेंट भरवू का, म्हणजे आम्ही प्रत्येक वर्षी फक्त आंतरशालेय भरवतो. त्या टायमाला म्हटले एक्स स्टुडंट्स पण खूप इच्छुक होते, त्याच्यामुळे एक्स स्टुडंटसाठी आणि साताऱ्याचे क्लब्स, मुंबईचे क्लब्ससुद्धा आले आणि आपण गेल्या 2 दिवसापासून हे टुर्नामेंट कंडक्ट केलेलं आहे.
कुठल्या कुठल्या टीम्स या तुमच्या लीगमध्ये भाग घेतला, कुठल्या कुठल्या आहेत?
कोपना आहे मुंबईतून, सातारा जिमखाना आहे आणि आपले ex students Pune, Mumbai, Dubai, Kuwait या दुसऱ्या देशामधून सुद्धा येऊन खेळले.
हां, आता टीम्स तुमच्या याच्यामध्ये पार्टिसिपेट केले प्लेयर्स.
हो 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 प्लेयर्स येऊन खेळले.
ओके, या खेळाबद्दल काय सांगाल या नेमकं?
आपले ते एक्स स्टुडंट्स आहेत. हा खेळाबद्दल सांगायचं म्हणजे football हा जगातला एकदम जास्ती प्रेम करणारा गेम आहे, जगात नंबर 1 गेम आहे ह्यो. आणि हाच आपण आपल्या भारत आपण याच्यामधून कमी पडतो football मध्ये. आपला फक्त क्रिकेट क्रिकेट झालेला आहे भारतामध्ये, त्याच्यामध्ये आपण football ला जास्ती महत्त्व देतोय आणि आपले football खेळाडू घडत आहेत चांगले.
महत्त्व दिलं पाहिजे. Okay.
Good evening. My name is Aditi Goradia, Managing Director of Bilimoria High School. हमारा स्कूल 111 साल पुराना है. It's a legacy institute that's also listed in the Forbes top institutes of the country. और football has always been a passion of Panchgani town. इसलिए हम लोग ने सोचा कि यूजली इंटर स्कूल मैचेस होते हैं, बट कभी लोकल टीम्स और ओपन टीम्स के लिए नहीं होते, ऑल एज ग्रुप्स. तो हम लोग ने ये टूर्नामेंट रखा फॉर the weekend, अब जहाँ बॉम्बे, पूना, सातारा और panchagani के लोकल टीम्स आए हैं, क्लब्स और ex students also of Bilimoria.
और the point of the tournament was fair play कि it is only for the game, इसमें कोई कैश प्राइज नहीं है, रजिस्ट्रेशन नहीं था. It was just for the passion of football. और we hope to do these tournaments again and again in Panchgani, not just football लेकिन दूसरे सब स्पोर्ट्स के लिए भी. For example, even for Kho Kho and Kabaddi, we would like to start hosting things. So we will work with the people of Panchgani to keep Satara और panchagani के लिए.
और इसके आगे आपकी क्या रणनीति रहेंगी खेलों के लिए, स्कूल के बच्चों के लिए, और क्या करना चाहती हो अलग?
बेटर ट्रेनिंग, कोचेस के लिए रिसोर्सेज, टीम्स के लिए resources, all of that is very important. Coaches को एम्पावर करना चाहिए, वैल्यू करना चाहिए, because right now with iPads, TV और फोन्स स्पोर्ट्स थोड़ा कम हो रहा है, लेकिन we can encourage children to play, it's so important. और it's not just trophies जीतने के लिए, सर्टिफिकेट्स के लिए, the certificates help बच्चों को कॉलेज में भी एडमिशन मिलता है, जॉब्स भी मिलते हैं. सो एक एडवांटेज ये है. दूसरा, physical fitness is so important और हमारे पास panchagani में स्पेस इतना है, it's so much place for children to play. So इसलिए it's we want to grow sports in Panchgani.
Okay.
माझं नाव पंकज चव्हाण, मी शाळेमध्ये ॲडमिनिस्ट्रेटर आहे. आमच्या शाळेमध्ये दरवर्षी football टुर्नामेंट दोन तीनदा भरवले जातात, पण यावर्षी आमचे मॅनेजिंग डायरेक्टर आदित्य गोराडे यांच्या विचारात दुसरी कल्पना आली की काय ना आपण हे स्टेट लेवलला घेऊन जाऊया. म्हणून आमच्या एक स्टुडंटला पण आम्ही कॉल केलं या टुर्नामेंटसाठी. आणि ह्या टुर्नामेंट खेळण्यासाठी आमचे एक स्टुडंट जे बाहेरच्या देशात होते ते सुद्धा या टुर्नामेंट खेळायला बाहेरच्या देशातून मुलं आली. आणि अख्ख्या पाचगणीमध्ये यावर्षी सगळ्यात जास्त जर टुर्नामेंटला कुठलं जर हे आलं असेल तर या टुर्नामेंटला.
काय नाव आहे टुर्नामेंटचं?
Sorry sir, Bilimoria football league.
Bilimoria football league.
अच्छा.
या वर्षीपासून हे फक्त ओपन चालू केले आपण, वयोगट नाही, बिलिमोरिया football टुर्नामेंट
BS regional football league.
ही चालू केलेली आहे. आणि कालपासून ते ह्या ग्राउंडवरती
कसा उत्साह कसा मिळतोय तुम्हाला? या उत्साह कसा मिळतोय लोकांचा?
खूप चांगला उत्साह मिळाला. लोकलसुद्धा खूप टीम्स आल्या होत्या, लोकल्सनं खूप ॲप्रिशिएट केलं आमच्या ऑर्गनायझेशनला. आणि ह्याच्या मागं जे कष्ट आहेत ते आमचे managing director Aditya Goradia, Hiremath sir, Rahul Kamble sir ह्या ठिकाणी खूप मेहनत घेतलेली या टुर्नामेंटसाठी. आणि आमचे सगळे टीचर, शिक्षक, आमचे विद्यार्थी खूप यांनी या कष्ट घेतले या टुर्नामेंटसाठी. Thank you, thank you.
Bilimoria high school टुर्नामेंटने शाळेने जी टुर्नामेंट ठेवली होती, तर आम्हाला जेव्हा आमच्या सरने सांगितलं की तुम्हाला panchagani जायचं आहे आणि स्पेशली मॅच खेळायला जायचं आहे, तर आमचा उत्साह आम्ही 10 दिवसा अगोदरपासूनच विचार करत होते काय कसं जाणार तिकडे, कसं राहणार. आणि आमचा उत्साह एवढा हे झालेला होता की आम्ही एवढे खुश होते की आम्ही हररोज सरला सांगायचे, सर तिकडे जाऊन काय प्लॅन करायचा, कसं खेळायचं, ते तर आम्ही प्रॅक्टिस डेली करत होते. पण एक अलगच चैतन्य उभा झालेलं असं उत्साह सगळ्यात होता की भले आम्ही किती जण पण जाऊ, पण सगळ्यांची जिद्द होती, जी चिकाटी होती ती सगळ्यांनी इकडे दाखवून दिली असं.
कुठून आलाय तुम्ही? कुठली टीम आहे तुमची?
आणि आम्ही आले मुंबई जुहू अंधेरी वेस्टमधून आणि आम्ही तिकडे दररोज
तुम्ही आज या ठिकाणी फायनल जिंकलेला आहात, काय कसं वाटतंय तुम्हाला? पाचगणीची फायनल तुम्ही जिंकून चाललेला आहात.
खूप बरं वाटते, खूप मस्त.
बघायला गेलं तर कधी वाटलं पण नव्हतं असं की एवढा लांब येऊन खेळणार आणि जिंकणार. पण जे आमचे प्लेयर आहेत त्यांनी त्यांचे म्हणजे जेवढं होते तेवढे त्यांनी 100% करून दाखवलं असं. फुल इंटेन्सिटीमध्ये त्या लोकांनी खेळून दाखवलं असं.
तू काय सांगशील, या पाचगणीमध्ये सामने झाले ते रंगतदार झाले, तुम्हाला असं कॉम्पिटिटर कोण होता की ज्याच्यामुळे तुम्हाला त्याच्याशी कॉम्पिटिशन एकदम घट्ट झालेलं आहे तुमचं त्याच्याबरोबर?
सर्व्हिस टीम चांगली होती. बाकीचे पण हे स्कूलमध्ये बी टीममध्ये सर्व चांगले होते आणि इथे जे टीम बिलिमोरा सातारा यांनी जे टुर्नामेंट ऑर्गनाईज केली, खूप अतिशय खूप खूप आनंद झाला आम्हाला इथे येऊन. वाटलं नव्हतं असं म्हणजे ही टुर्नामेंट अशी मांडेल, पण खूप आनंद झाला.
तू काय सांगशील, या ठिकाणी फायनल जिंकलाय तुम्ही, किती जणांची टीम होती तुमची यामध्ये?
हम लोग दो टीम थे, पर जैसे आप देख रहे हैं हम लोग सभी का सपोर्ट यहाँ पर स्कूल के बच्चे लोगों ने हम लोग को सपोर्ट किया, तो हम लोग बोलते हैं ना, मतलब हम लोग जैसा खेलते हैं वैसा वो नॉर्मल गेम नहीं था, उससे कुछ बढ़कर था. जैसे आपने देखा, आप सब लोग ने देखा कि बच्चे लोग सब कोपाना कोपाना चिल्ला रहे थे. उन लोग को भी हम लोग का गेम पसंद है और वो लोग भी चाहते कि हम लोग भी उनके ऐसे खेलेंगे. कोपाना एक टीम है जो मुंबई से आके अपना गेम यहाँ पर दिखा के टफ टफ टीम थी हमारी, सामने भी अच्छे अच्छे टीम थे जिसको हम लोगों ने थोड़ा टफ दिया और हराया भी, और ये ट्रॉफी यहाँ से लेके गए. Thank you.
तू काय सांगशील या संदर्भामध्ये?
मैं बोलना चाहूँगा कि thanks to हम लोग का कोच गैरी सर, उनके वजह से हम लोग इतना आगे बढ़े. हम लोग ने हमारा हार्ड वर्क जो था, सुबह 6:30 बजे उठ के प्रैक्टिस करना रोज़ का, शाम को प्रैक्टिस करना, पूरे दिन भर प्रैक्टिस करते रहते थे, तो उस वजह से आज हार्ड वर्क हमारा पे किया है. हमें बहुत अच्छा लगा कि कैसा मैच हुआ आज का गेम, टिकी टाका गेम हुआ, एकदम पास एंड मूव वो सब हुआ, एक प्रॉपर गेम हुआ, एक प्रॉपर football हुआ, फेयर प्ले हुआ, बहुत बहुत अच्छा लगा. Thank you.
Thank you sir.